प्रचार हाती घेणारे महात्मा फुले, आरक्षणाचे जनक शाहू महाराज आणि स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आणि तत्सम सर्व महापुरुषांना मी सर्वप्रथम वंदन करते. आजच्या सभेचे प्रमुख प्रबुद्ध मित्र मंडळ आणि सुपारक धम्म सेवा संघ त्याचे सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ, विचारमंचावर उपस्थित प्रमुख पाहुण्या आयुष्यमती विद्याताई, मीनाताई, आमचे ज्येष्ठ बंधू अशोकराज जाधव, तसेच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष संजय कुमार कांबळे, उपस्थित पोलीस यंत्रणा, आमच्या ताई विद्याताईच्या आई, आपणा सर्वांना माझा मानाचा जय भीम. जय भीम.
जय भीम.
भाषणाच्या सुरुवातीला मी नमो तस्स भगवतो अरहतो असं तीनदा म्हटलं. असं मी का म्हटले? कारण ह्या तीन वाक्यांचा अर्थ आहे, तीनदा म्हणण्याचा अर्थ असा आहे की या जगात भगवान बुद्धांव्यतिरिक्त आणखीही बुद्ध होऊन गेलेत आणि त्या सर्वांना सर्वप्रथम मी नमन केले. म्हणून नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. असो, मुख्य मुद्दा तो नाही, पण कोणाला संभ्रम असू शकतो म्हणून हे मी स्पष्ट केले. आज संपूर्ण भारतवर्षाचे दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त आपण उपस्थित आहात. हा भारत मातेचा सुपुत्र एका सर्वसामान्य कुटुंबात चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली जन्माला आला. महामानव जन्मताच तयार होत नसतात, जन्मताच कोणी मोठा होत नसतो.
तर त्यामागे बरीच मोठी पार्श्वभूमी असते. आपल्यालाही असं वाटते की आपल्या घरातून एखादा मुलगा महामानव बनावा, किंबहुना बऱ्याच कुटुंबांचं स्वप्न असतं की माझा मुलगा असा व्हावा, माझी मुलगी अशी व्हावी, पण त्यामागे पार्श्वभूमी ही लागते, संस्कार लागतात. बाबासाहेबांना त्यांच्या बालवयात अत्यंत यातना सहन कराव्या लागल्या. पराकोटीच्या अस्पृश्यतेने त्यांच्या बालमनावर असंख्य आघात केले. सततची मानहानी, सततची पिळवणूक आणि अपमान हे त्यांनी खूप सहन केले. त्यातून जिद्द निर्माण झाली, पराकोटीची जिद्द निर्माण झाली. त्या पराकोटीच्या जिद्दीमुळे अखंड परिश्रम करून जो महामानव तयार झाला त्याचेच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे आहे. महामानव तयार होत असताना ही पार्श्वभूमी आपल्या मुलांना आज मिळत नाही, कारण आपण आज सुखी समाधानी बऱ्यापैकी आहोत. म्हणतात ना, उन्हात गेल्याशिवाय सावलीचे महत्त्व कळत नाही, गरिबीचे चटके सहन केल्याशिवाय श्रीमंतीचे महत्त्व कळत नाही, पैशाचे महत्त्व कळत नाही, हाल अपेष्टा सहन केल्याशिवाय. आज आमच्या मुलांना ती हाल अपेष्टा आणि ती ऊन आणि त्या कळा सोसाव्याच लागत नाही, त्यामुळे आमच्यापैकी कोणीच महामानव जन्माला येत नाही. बरोबर? आज परिस्थिती अशी आहे आमच्या मुलांची की आम्ही त्यांना स्पर्धेतले घोडे बनवत आहोत. कोणत्या अर्थाने? कळला का अर्थ? कोणत्या अर्थाने स्पर्धेतले घोडे? केवळ शैक्षणिक शैक्षणिक शाळेत जा, ट्युशनला जा, शाळेत जा, ट्युशनला जा, घरी बसू नको, मोबाईल खेळतो, आईला त्रास देतो, बरोबर? त्याला घोडा बनवतोय, स्पर्धेत त्याला प्रथम आणायचं. आपण हे बघत नाही की त्याला खरोखर कोणतं ज्ञान प्राप्त होते आहे. आपण हे बघत नाही की या पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त त्यांना आपण काही ज्ञान देऊ शकतो का.
त्याला घडण्यासाठी हा पुस्तक पाठ्यपुस्तकात पाठ्यपुस्तकातलं ज्ञान कशासाठी असतं माहिती आहे? वाचा, पाठ करा म्हणजे घोका आणि परीक्षेत ओका. मान्य आहे? दुसऱ्या दिवशी विसरा. परीक्षेत एकदाच टाकलं की दुसऱ्या दिवशी विसरा. हे काय ज्ञान आहे? जे आपण शाळेत शिकतो ते ज्ञान आहे? मला वाटत नाही. मी शिक्षिका होते, बत्तीस वर्ष शिकवलं, मी पण तेच केलं. जे पाठ्यपुस्तकात होतं अनुक्रमणिकेनुसार पोर्शन कंप्लीट करायचा, पोरांना परीक्षेपर्यंत सगळा पोर्शन कंप्लीट झाला पाहिजे याच्यासाठी पूर्ण मार्गदर्शन करायचं, त्याच्यातून ज्ञान द्यायचा नाही. एकही दिवस बाबासाहेब सुद्धा मला समजावून सांगता आला नाही, कारण बाबासाहेब समजावायला लागलो तर कोणीतरी एखादा मुलगा कंप्लेंट घेऊन जायचा, या मॅडम अवांतरच जास्त बोलतात. त्यामुळे ते करताच आलं नाही शिक्षिकांना देखील. शिक्षिकांच्या मागे देखील एका विशिष्ट पाठ्यक्रमाचं बंधन होतं. म्हणून आपण आजच्या परिस्थितीत शिक्षणात जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळावेत याच्यासाठी मुलांच्या मागे लागतो, पाठ करा, पाठ करा, पाठ करा, आणि पाठ नाही झालं तर रट्टे पण मारतो, पण ते ज्ञान नाही, ते केवळ तात्पुरतं ज्ञान आहे, परीक्षेपुरतं ज्ञान आहे. आपण रामजी बाबा बनू शकतो. रामजी बाबांनी जे संस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टाकले ते संस्कार आज आपल्या मुलांवर टाकण्याची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरातील वातावरण हे अत्यंत धार्मिक होते. त्यांचे बालपण या धार्मिक वातावरणात गेले. त्यांचे वडील रामजी बाबा हे कबीरपंथी होते आणि कबीरपंथी असल्यामुळे त्या पंथातील प्रत्येक नीतिनियम घरातील सगळ्या लहान मोठ्यांनी पाळायचे असा दंडकच होता.
हाय हाय.
आमच्याकडे आहे दंडक, बौद्ध धर्मातले सगळे रीतिनियम आमच्या मुलांनी पाळावेत म्हणून, त्या घरातल्या मोठ्या माणसांनी पाळावेत म्हणून रीतिनियम आहेत नाही ना. आपण कुठे कमी पडतोय? आपण आपल्याला तपासतो का? एवढंच नव्हे तर दर दिवशी काहीतरी वाचन आपल्या मुलांनी केलंच पाहिजे असाही दंडक रामजी बाबांचा होता. त्यासाठी रामजी बाबा त्यांच्या मुलांकडून रामायण आणि महाभारत रोज रात्री झोपताना मोठ्याने पठण करून घेत, मोठ्याने पठण करून घेत, म्हणजे सगळ्यांना ऐकायला आलं पाहिजे. आता महाभारतच का पठण करायचं?
कारण महाभारतामध्ये द्रोण आणि कर्णाच्या कथा आहेत, त्यांच्या पराक्रमाच्या कथा आहेत. रामजी बाबांना वाटायचं की त्यांच्या पराक्रमाच्या कथा आपल्या मुलांनी ऐकल्या तर आपली मुलं पराक्रमी होतील, आपल्या मुलांमध्ये असलेला न्यूनगंड नाहीसा होईल आणि ते चांगले आयुष्य जगण्यासाठी तयार होतील. आपण अशा प्रकारे एखादं तरी पाऊल आपल्या मुलांसाठी उचलतो आहोत का, याचं पुनरावलोकन करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या मुलांना त्यांच्यात उत्साह निर्माण व्हावा, त्यांच्यात पराक्रम निर्माण व्हावा याच्यासाठी कोणती कामगिरी करतो याचं परीक्षण प्रत्येकाने करावं. आणि अशा या धार्मिक वातावरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू पुराणाबद्दलचं ज्ञान अतिशय प्रगल्भ झालं. असे असतानाच त्या छोट्या बाबासाहेबांना एक व्यक्ती मिळाले. कोण होते ते व्यक्ती? त्यांच्याच वडिलांचे मित्र दादाजी केळुसकर. दादाजी केळुसकर यांच्याशी त्यांचा परिचय झाला. शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर दादाजी केळुसकर यांनी भगवान बुद्ध आणि त्यांच्या जीवनावर त्यांनी लिहिलेला ग्रंथ बाबासाहेबांना भेट दिला. बाबासाहेबांनी या ग्रंथाचा सखोल अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर बाबासाहेबांच्या हे लक्षात आलं की आतापर्यंत आपण हिंदू धर्माचं पठण करीत होतो, रामायण महाभारत वाचत होतो, तर त्यातले उपदेश, त्यातलं तत्वज्ञान आणि बुद्धांचं जीवन आणि तत्वज्ञान याच्यात फारच विरोधाभास आहे. या विरोधाभासाचा त्यांनी आणखी सखोल अभ्यास केला, सखोल निरीक्षण केलं आणि सखोल निरीक्षण केल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की या धर्मात विषमता कशी राहील, पिळवणूक कशी होत राहील, गरीब गरीबच कसा राहील, श्रीमंत श्रीमंतच कसा होत जाईल, ह्याच्या संदर्भातच जास्त कथा आहेत.
हवे ठेवीन तर हात दुखेल का?
त्यातून दुःख मुक्ती होणारा मार्ग दिसत नाही. पदवी परीक्षा पास झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षणासाठी परदेशात गेले.
जिद्द, प्रयत्नाची पराकाष्ठा यांच्यामुळे अल्पावधीतच त्यांनी अनेक पदव्या, अनेक अनाकलनीय विषयाच्या ज्या ज्या विषयांच्या बाबतीत कधी अभ्यासही झाला नाही अशा विषयांच्या पदव्या त्यांनी प्राप्त केल्यात. प्रावीण्य प्राप्त केल्यान केल्यावरही ते शांत न बसता अखंड परिश्रम, अखंड ज्ञान साधना, रात्रंदिवस अभ्यास करून तळागाळातील पददलित जनतासाठी झटण्याचे व्रत स्वीकारले आणि अशा रीतीने जो त आपल्याला तळागाळातून बाहेर काढणारा महामानव निर्माण झाला, त्यांचंच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हळूहळू बाबासाहेबांनी अनेक विषयात प्राप्त केल्यानंतर, अनेक विषयात प्रावीण्य प्राप्त केल्यानंतर, अनेक विषयात अखंड परिश्रमाच्या जोरावर इतिहासतज्ञ, कायदेतज्ञ, तसेच राजकीय विद्वत्ता, मुत्सद्दीपणा त्यांनी हस्तगत केलेली होती आणि त्याच्या जोरावर त्याच्या जोरावर एक पिरियड असा आला त्यांच्या जीवनात की ते स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहू शकले. ते स्वतंत्र देशा स्वतंत्र भारताचे घटनाकार झाले आणि आज आपण त्यांचा गौरव करतो घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून. ते स्वतंत्र भारताचे कायदा मंत्री झालेत. कायदा मंत्री आणि घटना तर घटना लिहिल्यामुळे त्यात सगळ्यांना समानता, बंधुता, स्वातंत्र्य हे सगळं सगळं त्यांनी अर्पण केलं होतं. काय अजून त्यात बदल झालेला नाही. परंतु परंतु त्यांच्या असं लक्षात येत होतं, त्यांच्या म्हणजे सर्वांच्याच, पण बाकीच्यांना बोलायला एवढंसं तोंड उघडता येत नव्हतं. बाबासाहेबांनी चळवळी केल्यात. बाबासाहेबांचे चारित्र्य अतिशय स्वच्छ आणि निर्मळ होते आणि त्यामुळे त्यांचं जे चळवळीचं धोरण आणि नेतृत्व होतं सगळ्यांना पसंत पडायचं आणि त्यांच्या चळवळी यशस्वी व्हायच्या.
त्याच यशस्वीतेमुळे ते सर्वदूर प्रसिद्ध झाले आणि त्या बळावरच त्यांनी समाजाच्या उद्धारासाठी कार्य करायला सुरुवात केली. जसजसं त्यांनी समाजाच्या उद्धारासाठी कार्य करायला सुरुवात केली, संविधानातूनही त्यांना असं दिसलं.
पोलीस कमिशनर आले आहेत.
अच्छा,
सत्कार त्यांचा सत्कार करू.
ओके, ठीक आहे. नाव आदरणीय पोलीस कमिशनर साहेब
कोथमिरे साहेब, कोथमिरे.
कोथमिरे साहेब आले आहेत. तर
सुदेश सावंत करतात सत्कार.
काय करू, मीच करू?
सुदेश सावंत करतात विनंती.
सुदेश सावंत यांना मी विनंती करते की उपस्थित असलेल्या कमिशनर साहेबांचा, कोथमिरे साहेबांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करतील.
तसेच धनंजय गर्गे साहेबांचा सुद्धा सत्कार रमेश भगत साहेब करतील. त्यांना मी विनंती करतो गर्गे साहेबांचा सत्कार करावा. धन्यवाद साहेब. पुढील कार्यक्रम कंटिन्यू करावा. ताईंना कंटिन्यू करावं.
आभारी आहे साहेब. आम्हाला कार्यक्रम करताना प्रत्येक वेळी येथील पोलीस स्टेशनचे मुख्यालय आणि सगळे अधिकारी यांचे सहकार्य लाभत असते, त्यामुळे त्या सर्वांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. आजही संध्याकाळपर्यंत त्यांचे सहकार्य आमच्यासोबत आहेत. तर मी आता माझं पुढे सुरू करते. तर अशा रीतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढ्या पदव्या हासिल केल्या, एवढे भारतरत्न भारतरत्न पद नंतर मिळालं, एवढे संविधानकार झालेत, कायदा मंत्री झाले. परंतु काय लक्षात आलं की सामाजिक विषमता ही दिवसेंदिवस आणखी आणखीच बोकाळत चालली आहे. एक विशिष्ट समाज जो आहे तो अजूनही अस्पृश्यता पाळतो आहे. अस्पृश्यतेच्या खाली जो पददलित आहे त्याच्यावर अन्याय अत्याचार अजूनही होतात आहेत. अशा वेळी काय केले पाहिजे हा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पडला. अशा वेळी काय पडले पाहिजे यासाठी त्यांना असे लक्षात आले की समाजात मानवता निर्माण केली पाहिजे, समाजात बंधुभाव निर्माण करता आला पाहिजे आणि बंधुभाव निर्माण करण्यासाठी एकमेव मार्ग त्यांना दिसला तो म्हणजे भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचा. आणि घोषणा तर त्यांनी एकोणीसशे पस्तीस सालीच केली होती की ज्या धर्मात मी जन्मलो त्या जन्मा त्या धर्मात मी मरणार नाही, परंतु आपल्या सहकार्यासह एकोणीसशे छप्पनला ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला मोठ्या संख्येने बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि तुमच्या आमच्या हाती तथागत गौतम बुद्धाचा बौद्ध धम्म दिला. का दिला असेल बरं त्यांनी हा धम्म आपल्या हाती? आपण पालन करावा म्हणूनच दिला असेल ना? बौद्ध धर्माचे अंतिम उद्दिष्ट काय आहे माहित आहे कोणाला? बौद्ध धर्माचे अंतिम उद्दिष्ट काय आहे? काय आहे बौद्ध धर्माचे अंतिम उद्दिष्ट? कोण सांगेल? निर्वाण प्राप्त करणे. निर्वाण प्राप्त करणे हे आहे. मग निर्वाण प्राप्त करण्यासाठी का खरंच आपण धडपडतो आहोत? निर्वाण कसं प्राप्त करावं याचं ज्ञान आपल्याला प्राप्त झालं आहे? मग आपण बौद्धच झालो नाही. सरळ आहे, आपण बौद्धच झालो नाही. बाबासाहेबांना असं लक्षात आलं आहे की समाज दुःखात आहे, दारिद्र्यात आहे, पिचक पडलेला आहे आणि ह्या समाजाला बाहेर काढण्यासाठी बौद्ध धर्म हाच एकमेव मार्ग आहे. तर त्यात त्यांनी असे बघितले की भगवान बुद्धाचे सगळ्यात पहिले प्रवचन हे असेच आहेत. काय होते बरं पहिले प्रवचन? पंचवर्गीय भिक्खूंना सारनाथ येथे दिलेले पहिले प्रवचन होते. त्यांनी म्हटले की या जगात प्रचंड दुःख आहे, दारिद्र्य आहे, दैन्य आहे आणि त्या दैन्यामुळे इथे प्रचंड प्रमाणात मनुष्यांची पिळवणूक होते आहे, त्या दुःखाचा समुदाय आहे.
तो दुःखाच्या समुदायावर इलाज आहे आणि त्यासाठी मार्ग आहे. तो कोणता मार्ग आहे? आर्य अष्टांगिक मार्ग आहे. काय आपण आर्य अष्टांगिक मार्ग शिकलो? वाचलो. शिकलो म्हणजे वाचलं, पाठ सुद्धा असेल बऱ्याच जणांचं, पण अंगीकारलं नाही. हे कधी अंगीकारता येईल? जेव्हा शील, समाधी आणि प्रज्ञा असेल. शील पालन, साधं शील पालन, आम्ही नमो तस भगवतो अरहतो पानाती पाता वेरमणी हे सगळं रोज सकाळ संध्याकाळ म्हणतो आंघोळ झाल्यावर, त्याचं पालन किती जण करतो? पंचशिलाचं पालन, पंचशिलाचं पालन केल्याशिवाय समाधी प्राप्त होत नाही. मी काय सांगितलं? शील, समाधी, प्रज्ञा. पंचशिलाचं पालन केल्याशिवाय समाधी प्राप्त होत नाही. समाधी म्हणजे काय? मनाची एकाग्रता, मनाची निर्मळता, मनाची शुद्धता. समाधी प्राप्त होत नाही आणि समाधी प्राप्त झाली नाही तर प्रज्ञा प्राप्त होत नाही. प्रज्ञा म्हणजे कोणी प्रज्ञा नावाची मुलगी नाही. प्रज्ञा म्हणजे बुद्धी नाही भगवान बुद्धाच्या मते. प्रज्ञा म्हणजे भगवान बुद्धांनी जे तत्वज्ञान सांगितलं, आर्य अष्टांगिक मार्ग सांगितले, ते आर्य अष्टांगिक मार्ग जेव्हा आपण आपल्या बॉडीच्या क्षेत्रावर बघतो, शरीराच्या क्षेत्रावर बघतो, अनुभवतो, जेव्हा अनित्य, दुःख, अनात्मा आपण बॉडीच्या क्षेत्रावर अनुभवतो, जे आपल्या अंतर्मनातून उद्भवतात, तेव्हा प्रज्ञा निर्माण होते. आणि ती प्रज्ञा तेव्हाच प्राप्त होते जेव्हा आपण ध्यान साधना करतो. त्यासाठी विपश्यना हा एकमेव मार्ग आहे. त्या एकमेव मार्गासाठी आपण दहा दिवसासाठी विपश्यनेला गेलं पाहिजे. आपली शारीरिक, मानसिक आणि सामाजिक उन्नती घडवून आणायची असली तर भगवान बुद्धाच्या मार्गाने गेल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही कळून चुकले होते. त्यासाठी एक छोटंसं उदाहरण सांगते की भगवान बुद्धांनी धम्म दिला, आपण खूप पठण केलं, दर पौर्णिमेला वाचन करतो आणि सगळंच करतो, परंतु एक उदाहरण भगवान बुद्धांनी सांगितलं. एक पाच मिनिटं मला आयोजकांनी द्यावेत की भगवान बुद्धाचं एकदा प्रवचन होतं, हजारो लोक जमले होते आणि भगवान बुद्धाचं जेव्हा प्रवचन संपलं तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, जागे व्हा, जागे व्हा, हातातून वेळ निघून चालली आहे. तसे लोक भराभर भराभर निघून जायला लागलेत.
भगवान बुद्धांसोबत भगवान बुद्धांचा शिष्य होता आनंद. भगवान बुद्ध म्हणाले, आनंद चल जरा समोर जाऊन बघूया. भगवान बुद्ध आणि आनंद हे विहाराच्या द्वाराजवळ आले. तेवढ्यात एक बाई धावत धावत आली भगवान बुद्धाकडे गर्दीतून वाट काढत आणि म्हणाली, भगवान बुद्ध मला तुमचे आभार मानायचे आहेत. भगवान बुद्धांनी स्माईल केलं. बोल बेटी, कशासाठी आभार मानायचे आहेत? तर म्हणे, मी एक नर्तिका आहे आणि मला एका श्रीमंत श्रेष्ठीच्या घरी मैफिलला जायचे होते, परंतु तुमचे प्रवचन इतके मस्त होते की मी ते ऐकतच राहिले आणि भास भान विसरून वेळ निघून गेली. मी आता धावत पळत जाते आहे. ती निघून गेली. त्यानंतर एक पुरुषाला गर्दीतून वाट काढत भगवान बुद्धांना म्हणाला की भगवान बुद्ध, मला तुमचे धन्यवाद मानायचे आहे. का? तर तुमचे भाषण ऐकता ऐकता मी एवढा देहभान विसरलो की मला कुठे जायचे होते हेच मी विसरलो. तो एक दरोडेखोर होता. तो म्हणाला, मी तुमचं होतो पण तुमचे भाषण ऐकताना मी विसरलो, वेळ निघून गेली, परंतु आता मी घाईने तिकडे दरोडा टाकायला जातो. तुम्ही जेव्हा म्हणालात जागे व्हा, हातची वेळ निघून चालली, तसा मी भानावर आलो आणि त्यात मी पळत सुटलो. तिसरं उदाहरण, शेवटचं उदाहरण, बोर करत नाही. शेवटचं उदाहरण, एक म्हातारा व्यक्ती काठी टेकत काठी टेकत.